माझे तमाम माता भगिनी, वडील बंधू, माझे युवा सहकारी आणि पत्रकार मित्रांनो, आजची जी आपल्या निवडणुकी संदर्भात
बदलापूर नगरपालिका ही महाराष्ट्रामध्ये आदर्श नगरपालिका असेल आणि ती आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते शिंदे साहेबांना आम्ही जिंकून अर्पण केलेली असेल. साहेब, आमच्या एकवीस नगर सेवकासमोर कोणी उमेदवारच नाही. आम्हाला सत्तेसाठी चार आणि आम्ही सव्वीस होतो. आणि साहेब आता.
So hi hello friends, so आज मी पनीर पुलाव करते. तर झटकीपट करायचं आहे कारण की वेळ खूप होत चालला आहे. खाली गेले होते मी, तर आमच्या इथे मोठी सभा होती. तर आज मुख्यमंत्री आपले आले होते, ते म्हणजे आपले एकनाथ शिंदे. तर त्यांची मस्त मोठी सभा होती. तर श्री पण गेला होता. हा श्रीचा श्री कच्चं खाऊ नको पनीर, बघा आला पनीर खायला. तर आत्ताच आले मी घरी, तर म्हटलं आता पटापट जेवण करून घेते, कारण एकच करायचा होता भात, त्यामुळे तर ठरवलं होतं की आज पनीर पुलावच करायचा. खाली गेल्यावर खूप वेळ होतो, तर चला मग वेळ न काढता पटापट रेसिपी तयार केली आहे, झटपट करून घेऊया. तो कुकर तेल घालून घेतलं आहे, गॅस ऑन आहे, तर तेल घालून घेतलं आहे, बऱ्यापैकी तेल आहे, तर जास्त काही सामग्री लागत नाही आहे. ते इथे मी श्री कच्चं खाऊ नकोस, पोटात दुखेल. नो, एकच आता, बस बस, आता मी भातामधून देईन. हो, ते ते आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, आपले गाजर आहेत आणि पनीरचे तुकडे केले आहेत, जास्त पनीर नाही घेतले. आणि इथे मी थोडेसे मटार घेतले आणि काहीच नाही आहे, असं कांदा वगैरे कापणार नाही आहे, टॅमॅटो पण नाही अजिबात. मस्तपैकी या मसाल्यामध्येच पुलाव करायचा आहे आपला, खूप छान सुंदर होतो. आणि आपले बासमती तांदूळ आहेत. तर चला मग वेळ न काढता पटापट आता मी याच्यामध्ये जिरं घालून घेते, बाकी काही घालायचं नाही, एकदम सुंदर होतो. तर चला छोट्याच सामग्रीमध्ये आपलं पुलाव करायचा आहे. तर स्टार्ट करते, जिरं घालून घेते.
सो जिरं घालून घेतलं आहे मी जवळजवळ दोन चमचे छोटे. आपलं आलं लसणाची पेस्ट, त्याने जरा फ्लेवर छान येईल, कारण मी बाकी काही मसाला पण सुद्धा घरगुती घालणार नाही आहे, आपलं बिर्याणीचाच मसाला आहे, पण छान लागतो. खूप पाठीमागे आवाज येतोय, मुलांचा अभ्यास चालू आहे, ते अभ्यास घेत आहेत. जस्ट वरती आलो कारण खूपच गर्दी होती सभेला, खूपच गर्दी होती. आमच्या स्ट्रेट बिल्डिंगच्या बाहेरच असं मोठं कंपाऊंड आहे की मैदान आहे मोठं, तिथे खूप मोठी सभा भरली होती. तर फर्स्ट टाईमच आले होते एकनाथ शिंदे, खूप छान वाटलं बघून. तर चला मग आपलं आलं लसूण मस्तपैकी गोल्डन ब्राऊन झालं आहे, त्यामध्येच आता मी मस्तपैकी मसाला घालून घेते. तर इथे मी सुहानाचा बिर्याणी मसाला घेतला आहे, हे पूर्ण पॅकेट घालून घेते. काय पूर्ण घातलं आहे, काही वेगळे मसाले घालायचे नाही आहेत म्हणून. याचा स्मेल खूप छान येतो. पूजाला एकदा करून दिला होता, त्याला आवडलं. आता मी यामध्ये सगळं गाजर पनीर घालून घेते. तो मी सगळंच घालून घेतलं आता, कारण की श्री ऐकत नाही होता, सगळं आपलं येऊन येऊन खात होता, कच्चं खाऊ नये, पण येऊन येऊन खात होता. तर बाहेर फटाक्यांचा आवाज पण छान येतोय. तर वाटतं त्यांचं भाषण होतं ते झालं असावं कदाचित, पण खूपच छान वाटलं प्रत्यक्ष बघून, खूप छान वाटतं. हा बघा आला. चीज चीज नाही, पनीर बोल, पनीर पनीर बोल. सो खूप छान सभा भरली होती आणि एकनाथ शिंदे यांना, आपले मुख्यमंत्री यांना बघून अजूनच खूप छान वाटत होतं की प्रत्यक्ष अशी काही गोष्ट बघण्यासाठी खूप उत्सुकता असते. तर मी जवळजवळ बऱ्याच वेळ जाऊन बसले होते ॲक्च्युली तिथे. तर पण श्री काही बसेना ते, लहान मुलं असेल तर माहिती आहे आपल्याला, काही आई वडिलांना बसायलाच देत नाहीत मुलं तिथे. आणि कुठले आणि घरी आलेले जस्ट ते मुख्यमंत्री आपले जे एकनाथ शिंदे आहेत सर साहेब, ते आले होते. आणि बघायला नंतर मला थोड्या वेळानंतर मी उतरून बघितलं त्यांना, तर खूप छान वाटलं फील की आपल्या इथे कोणतरी छान मोठे माणूस येऊन गेले करून. तर चला मग, भाषण तर काही ऐकायला मिळालं नाही, पण आता निवडणुका आल्या आहेत तर सगळ्यांनी वोट करा भरभरून सगळ्यांना. <laughs> तर चला मग आता आपलं फोडणीला जे मी घातलं आहे ते मसाल्यामध्ये छान मुरतं आहे आणि श्रीची लुडबुड खूप छान चालू आहे, दाखवते तुम्हाला, खूप लुडबुड करत असतो हा बघा. <laughs> काय करतोय रे श्री, तू कुठे गेला होता आज? सभेसाठी गेलेला, सभेत गेलेला, मजा आली? फटाके फोडत होते, कसे फुटले?
चला मग, बाहेर खूप थंडी सुरू झाली आता, तर गार पण खूप वाटत होतं, मग जास्त वेळ बसले नाही आणि घरी आले कारण जेवणही बाकी होतं म्हणून. तर चला मग स्टार्ट केलं आहे. भात घालून घेते, धुते आता तांदूळ आपले आणि घालून घेते त्यामध्ये. सो व्यवस्थित मसाले लागले आहेत, परतलं होतं मी एकदा. ओ काय आता काय झालं श्री, काय हवंय? डमरू, डमरू बाई का कांगडे आहे. तर आता मी चवीपुरतं मीठ घालून घेते. सो चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. तर इथे दोन कप आपले तांदूळ बासमती धुवून स्वच्छ धुवून घातले आहेत. तर एक जीव करू, चवीपुरतं मीठ व्यवस्थित आहे तर त्यामुळे. तर चला, सो मी आता पाणी घालून घेतलं आहे जवळजवळ.
बाकी कुठे आहेत ना?
बघा मी चमचा घालते, मी मला मी अंदाज नाही घेत, जेवढे ता कोण कोण कपाचा तांदूळ ज जसं असतो माप त्या हिशोबाने घेतो.
म्हणजे संडे समज
मी आता घेतलं नाही, जवळजवळ बऱ्यापैकी एवढा चमचा बुडतो आहे पाण्यामध्ये, त्या हिशोबाने मी घेतला आहे. प्रत्येकाचा अंदाज वेगळा असतो, मी माझ्या अंदाजाने घेतला आहे.
बस दुसरं कुठं?
तर आता एक चमचा तूप घालून घेते आणि पटकन भजी बनवायची आहे बटाट्याची. तर चला मग, सो हे आता एक चमचा तूप घालून घेते.
असं बोलतो का बॅट बोल पप्पा
श्रीला प्रॅक्टिस चालू आहे, येऊन मला म्हणतो बॅट दे बॅट, तोंडाने नाही ॲक्शन करून दाखवतोय.
द्या द्या ट द्या द्या
ते इथे पूर्ण एक चमचा घालून घेतलाय तूप.
बॅट
तर आता कुकर लावून घेते छानपैकी, तीन शिट्या करेल.
बॅट ट द्या द्या द्या
कुकर आता लावून घेतलाय. तुपाशिवाय आपली कुठलीच बिर्याणी म्हणा किंवा तूप पुलाव भात म्हणा होतच नाही आणि त्याचा टेस्ट येत नाही.
द्या
त्यामुळे तूप तर थोडं एक चमचा तर हवाच प्रत्येक बिर्याणीमध्ये किंवा पुलाव भातामध्ये तरी ॲटलिस्ट खूप चवीला फरक पडतो छान. तर आता याच्यात छानपैकी तीन सिट्या करून घेते, तोपर्यंत बटाट्याची भजी करते, कारण की त्याच्यासोबत काहीतरी हवं म्हणून.
उठ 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 आणि इथे लागलं
तर चला मग, श्रीचा पाठी आवाज येतोय जाम, ऐकत नाही आहे.
काय बाजूला बॅट बॅट नीट बोल.
चला बाय. सो बटाट्याची भजी पीठ रेडी केलं आहे, तेल गरम आहे, तर आत्ताच कुकरची शिटी झाली, बंद करते आता मी.
त्याच्यामध्ये दिसतेस ना हे कुठे उपयोग करतात? Cyclone observe surface green color pigment हे
काय हवंय? हे बघा याचं काय चाललंय. काय हवंय श्री?
energy from the sun.
असं सत्वत असतो काही ना काही घेऊन घेऊन. काय हवंय आता? जेवढं बघतो तेवढं काही ना काही हवं असं. आता सॉक्स हवेत, त्याच्या फ्रेंडने घालून आले सॉक्स आणि शूज, तर तो पण घालायला लागला.
Leaves use leaves use energy
मी माझं काम करते Shri, चल बाय. वेट, थांब जरा.
convert
ओके, देते देते देते. सो गरमागरम भजी. पूजा आली आता, वास काढत आली. वास काढत म्हणजे काय ना काय चालू झालं की तिचं बरोबर सुरू असते ती पाठीमागे. हे बघा, थोडंसं तोंडाला काहीतरी चटक हवी असते आपल्या, तर कधी ना कधी आठवड्याला एक दोन वेळा आमची बनतेच भजी. कांद्याची म्हणा, काही ना काही नवीन प्रकारच असतात. आता झटकीपट म्हणून हाताला जे बटाटेच होते माझ्या, तर बटाट्याची हे म्हणत होते कोबी आहे तर कोबीची भाजी कर, पण आता वेळ होतोय, श्रीला पण भरवायचं होतं म्हणून मला कोबीची नको, नेक्स्ट टायमाला करू. तर आता बटाट्याचीच करून पटकन मोकळी झाली आहे. चला, व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक अँड शेअर करत जा.
लोणचं गेला, लोणचं किती जाणार? चाळीस रुपये चालला.
मी लिंबाचं लोणचं घालणार आहे, गोड घालणार आहे. हो, हे बघा मस्त झालंय, खळखळीत एकदम आहे, जसा पाहिजे तसा आलाय. आणि मला प्लेनच हवा होता, विदाऊट मसाला आपला. तर चला मग, तर भज्या तर आपल्या झाल्या आहेत छानपैकी आणि आता जेवायला वाढते मुलांना, ह्यांना पण भूक लागली आहे. चला, सो पूजा आली आहे, मला बोलते मम्मा मला भूक लागली आहे, जेवायला वाढ. तर तिला जेवायला वाढलं आहे. हे बघा जस्ट वाढलं मी तिला. टेस्ट करून सांग पूजा, तर राहत नाही आहे तर इथेच करून सांग.
भजी नको,
भजी आधी कर, हां बरं, भात खाऊन बघ पहिला, मग भजी, मग टेस्ट कळेल ना. लवकर कर,
गरम आहे ना,
गरमच करायचं असतं. कसं आहे? चांगलं आहे, छान आहे. मग तोंडाने सांग ना.
छानच आहे.
मग असं बोल ना. व्हिडिओ आवडत असेल तर
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शेअर करा. चला बाय बाय पूजा. तिला लागली आहे भूक, तिला भजी बघितली तर तिला जास्तच भूक लागली, तर म्हटलं आता चला तिला जेवायला वाढते. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की शेअर करा. Bye bye.